उपसरपंचांनी कुठलाही ठराव माझ्या विचारांनी घेतला नाही. विकास कामं करण्याबद्दल तर दबाव आणलाच आणला, मला काही त्यांच्या विश्वासात घेतलं नाही, पण माझ्या राहणीमानाबद्दल सुद्धा त्यांनी दबाव आणला. दादा, माझ्या सासू सासऱ्यांना त्या मानसिंग पाचुंदकरांनी त्यांच्या घरी बोलवून घेतलं, मारण्याची धमकी दिली. एक जर एखाद्या सरपंचालाच असा त्रास देतात तर हे दुसऱ्या लोकांना किती त्रास देत असतील.
ताई, एवढा तुम्हाला त्रास 2 वर्षांपासून होत होता, तर मग तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार का दाखल केली नाही?
माझ्या कुटुंबाला आणि मला यांच्यापासून धोका आहे, तर मी पोलिसांना अर्ज केलाय. पण आता ते मोठी माणसं आहेत, आपल्याला किती त्यांच्यावर कारवाई होती हे काही माहित नाही. मी मानसिंग भैयांना एकच विनंती करते, आम्ही स्वाभिमानी लोक आहेत, आम्ही पैशासाठी विकले जाणारे लोक नाहीत. अशी अफवा तुम्ही गावात कुठेही पसरू नये.
सध्या ranjangaon ganapati परिसरामध्ये सर्वाधिक चर्चा रंगतीये ती म्हणजे आता सध्याचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच सुवर्णाताई वायदंडे यांनी जो काही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे त्या विषयाची. तर आज ताई आपल्या सोबत आहेत. ताई, तुम्ही खूप दिवसांपासून ranjangaon गणपतीचे सरपंच आहात आणि लोकनियुक्त सरपंच आहात. तर गेल्या 2 वर्षांपासून आपण काम करत असताना राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या बाजूच्या विचारधारेच्या पॅनल सोबत होतात. अचानकपणे आपण भारतीय जनता पार्टीकडे कसे आलात?
मी 2023 ला सरपंच झाले. मला खूप विकास कामं करण्याची आवड होती, पण उपसरपंचांनी कुठलाही ठराव माझ्या विचारांनी घेतला नाही. ते केबिनमध्ये बसायचे, आम्ही दोघं बाहेर असायचो. जेव्हा उपसरपंच उठून जाईल तेव्हा आम्ही भाऊसाहेबांपाशी जायचं. मग हे मला पटलं नाही. त्यांनी दबाव आणण्याची प्रक्रिया केली. चांगली साडी नाही घालायची, फोर व्हीलर गाडीमध्ये फिरायचं नाही, दागिने नाही घालायचे, परत घर बांधायचं नाही, तुम्ही कुठल्याही प्रकारचं काही गावामध्ये असं घेतलेलं चालणार नाही, अशी त्यांनी माझ्यावर दबाव आणला. विकास कामं करण्याबद्दल तर दबाव आणलाच आणला, मला काही त्यांच्या विश्वासात घेतलं नाही, पण माझ्या राहणीमानाबद्दल सुद्धा त्यांनी दबाव आणला. मला काही त्यांची प्रक्रिया पटली नाही. हे माझ्या मनावरच आहे, मला कसं राहायचं कसं नाही. ते पर साडीपर्यंत त्यांनी विचार केला, म्हणून मला हे माझ्या मनाला काही अपमान झाल्यासारखं वाटलं, म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
ताई, आता 2 वर्षांपासून आपण हा सगळा त्रास सहन करत होता, दबाव तंत्राला बळी पडलेला होता. तर मग आपण 2 वर्षांपूर्वी हा निर्णय का घेतला नाही किंवा 2 वर्षांच्या कालावधीत का निर्णय घेतला नाही, आत्ताच का हा निर्णय घेतला?
मला 2 वर्ष दबावच आणला होता त्यांनी, आणि दबाव आणून मला असं त्यांच्याकडून कधी मी सुटका होईल मला असं झालं होतं. तर मी स्वातीताई आणि शेखरदादांशी चर्चा केली, तर ते त्यांनी पण प्रवेश केला भाजपमध्ये. मला पण वाटलं की त्यांच्याशी चर्चा करून भाजपमध्ये प्रवेश करावा. आणि त्यांनी मग शेखरदादांनी राहुल कुल माझ्या माहेरचेच आहेत, ते माझेच भाऊ आहेत, आमदार साहेब.
आमदार साहेब.
आणि मग त्यांच्याशी पण आम्ही सगळ्यांनी चर्चा केली, आम्ही मिटिंग घेतली. मी दादांना विचारलं मला भाजपमध्ये प्रवेश करायचा आहे. दादा म्हणले चालेल करा. मग मी दादांचा विचार घेतला. जास्त म्हणजे माझ्या माहेरचे राहुल दादा कुल यांचा सपोर्ट भेटल्यामुळे मला त्यातून सुटका करायची होती. जनतेने माझ्यावर विश्वास टाकलाय, जनतेने मला निवडून दिले, मला त्यांची विकास कामं करायची आहेत, म्हणून मी भाजप पार्टीमध्ये प्रवेश केला.
आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला काही त्या विरोधकांकडनं त्रास झाला का?
दादा, माझ्या सासू सासऱ्यांना त्या मानसिंग पाचुंदकरांनी त्यांच्या घरी बोलवून घेतलं, त्यांना मारण्याची धमकी दिली. परत त्यांनी म्हटले त्या दोघांनी घरी आल्यावर त्यांना घरात घेऊ नका, त्यांना सुद्धा मी मारेन, असा मला त्रास झाला त्यांच्याकडून. मानसिंग पाचुंदकर हे असे बोलले म्हणून आमच्या कुटुंबाला असा त्रास होऊ नये. जर एखाद्या सरपंचालाच असा त्रास देतात तर हे दुसऱ्या लोकांना किती त्रास देत असतील.
ताई, एवढा तुम्हाला त्रास 2 वर्षांपासून होत होता, तर मग तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार का दाखल केली नाही?
माझ्या कुटुंबाला आणि मला यांच्यापासून धोका आहे, तर मी पोलिसांना अर्ज केलाय. पण आता ते मोठी माणसं आहेत, आपल्याला किती त्यांच्यावर कारवाई होती हे काही माहित नाही.
विरोधक म्हणतात की आपण पैसे घेऊन भाजपमध्ये प्रवेश केला, तर याविषयी आपण काय सांगाल?
मी मानसिंग भैयांना एकच विनंती करते, आम्ही स्वाभिमानी लोक आहेत, आम्ही पैशासाठी विकले जाणारे लोक नाहीत. अशी अफवा तुम्ही गावात कुठेही पसरू नये.
ताई, रांजणगावकरांना आपण काय आवाहन कराल?
आतापर्यंत खूप सरपंच होऊन गेले, त्यांनी बरीचशी विकास कामं केली, पण आपल्याला ह्या आडवाडवीच्या धोरणामुळे 5% सुद्धा काम करता नाही आलं. पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा कंद असतील, भाग्यविधाते आमदार राहुलदादा कुल असतील, यांनी मला सांगितलं तुमच्या गावच्या विकासाची कोणतीही कामे आमच्याकडे घेऊन या, आम्ही तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करू. गावचा विकास करण्यासाठीच मी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ह्या विकास कामामध्ये सर्वांनी सहभागी व्हावा असं माझं मत आहे.
तर मित्रांनो, आज रांजणगाव गणपतीच्या विद्यमान लोकनियुक्त सरपंच सुवर्णाताई वायदंडे आपल्या सोबत होत्या आणि त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या shirur कट्टा पेजला फॉलो करून घ्या. धन्यवाद.